आपला या वर्षीचा नवीन घटक जो आपल्याला अभ्यासायचा आहे, जो आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी असणार आहे, त्याचं नाव काय आहे?
रोमन संख्या.
आता रोमन संख्या चिन्ह म्हणजे काय हे आपल्याला माहित पाहिजे. आधी आपण देवनागरी संख्या चिन्ह पाहिले, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह पाहिले, म्हणजे मराठी अंक, इंग्रजी अंक, आणि हे आता मात्र काय पाहायचे आपल्याला? रोमन संख्या चिन्ह. आता आपल्याला रोमन संख्या चिन्ह म्हणजे एक ला हे चिन्ह, दोन ला दोन रेषा हे चिन्ह, तीन साठी हे चिन्ह चिन्ह चार साठी हे चिन्ह, पाच साठी ही चिन्ह, असं आपण शंभर, हजार, पाचशे इथपर्यंत पाहण्यापेक्षा आपण एक शॉर्ट की वापरणार आहोत. ती शॉर्ट की जर तुम्हाला आली ना तर तुम्ही कोणत्याही संख्येसाठी रोमन संख्या चिन्ह कोणते असले पाहिजे हे तुमच्या लक्षात येणार आहे. म्हणजे तुम्हाला जास्त काही डोकं लावायची गरज पडणार नाही. जसं आता पहा, याला काय म्हणायचं? हे काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
L C D M.
वाचा वाचा. आणि हे काय आहे? एवढेच फक्त सात लेटर लक्षात ठेवले की आपला कोणताही आपल्याला रोमन संख्या चिन्ह तयार करता येतं कोणत्याही अंकासाठी किंवा संख्येसाठी. ते कसं ते पहा. आता एक लक्षात ठेवायचं, आय म्हणजे काय?
एक,
एक. व्ही म्हणजे काय?
पाच,
एक्स म्हणजे काय?
दहा,
एल म्हणजे काय? सी म्हणजे किती?
शंभर,
डी म्हणजे किती?
पाचशे,
आणि एम म्हणजे
हजार.
बघा आता आपण या सात लेटरसाठी या खालच्या सात संख्या लिहून त्यानुसार आपण रोमन संख्या चिन्ह आपले सोपे करणार आहोत. उदाहरण पाहू आपण. आपल्याला लिहायचे आहेत. आता त्याच्यापूर्वी आणखी एक लक्षात ठेवायचं, हे एक फक्त तीन वेळेस रेषेच्या स्वरूपात आपण घेता येऊ शकतो. एक, एकला एक रेष, दोनला दोन रेषा, तीनला तीन ला तीन रेषा. याच्या पुढं आपण चार रेषा ओढू शकत नाही. लक्षात आलंय?
हो.
हे पक्क लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपण आता पुढे जाऊ.
एक साठी कळाली आय, दोन साठी
Double I.
Double I.
बरोबर आहे, तीन साठी
Double I.
Triple I.
इथपर्यंत कळालं. आता चार लिहिताना मी सांगितलं आपण चार रेषा लिहिणार का?
नाही.
मग आता त्याच्या पुढचा पाच आपण बघायचा, पक्क लक्षात ठेवायचं. चार लिहिताना काय बघायचा?
पाच.
पाच.
पाच बघायचा. मग पाच साठी काय बरं रोमन संख्या चिन्ह आहे?
व्ही.
व्ही आहे. मग आता त्यामधून आपल्याला एक कमी करायचा, म्हणजे काय होणार?
I.
चार होणार. व्ही मधला एक कमी केला की किती संख्या होणार?
चार.
मग कमी करायचं म्हणजे डावीकडे रेष ओढायची. कमी जेव्हा आपल्याला करायचं तेव्हा डावीकडे रेष ओढायची, म्हणजे हा होणार आपला चार होणार.
चार.
पुढे जर ओढला तर तो अधिक होतो, तो सहा होणार. जेव्हा कमी करायचे की नाही एक आपल्याला, तेव्हा डाव्या साईडला एक रेष ओढायची. इथपर्यंत कळालंय?
हो.
पहा, हा पाच कळाला, चार कळाला, हा झाला पाच. आता सहा, व्ही मध्ये एक मिळवला. मी आता सांगितलं अलीकडे केला तर कमी होणार, पुढे रेष ओढली किंवा आय लिहिला तर सहा होणार. असे आपण कुठपर्यंत जाऊ शकतो? सात आणि आठ पर्यंतच.
आठ.
का? कारण आपण आय कितीदा लिहू शकतो फक्त?
तीन.
म्हणजे आता नऊला आपल्याला परत विचार करावा लागणार. काय करावं लागणार आहे? नऊ कसे लिहावं लागतील?
दहा.
आधी दहा. जसे आपण चार लिहिताना पाचचा विचार केला तेव्हा आपण तसं आपण दहा चा विचार करायचा, मग नऊ लिहिता येणार. मग दहा साठी कोणतं चिन्ह आहे?
एक्स.
एक्स आहे, बरोबर आहे. मग आता नऊ मला तयार करायचे, काय करू?
वजा एक दहा.
हो, पण कुठे रेष ओढू मी?
अलीकडे.
डाव्या साईडला रेष ओढायची. हा झाला नऊ, बरोबर आहे.
हो.
आता हा झाला दहा. मग अकरा साठी काय करू मी? दहा आणि एक अकरा म्हणा. आता हा बारा, काय करू? जसं आपण हे लिहिलं, हा दहा आणि दोन बारा.
X. I.
आता तेराला दहा आणि हे तीन, तेरा. आता चौदाला दहा आणि चार रेषा ओढू का?
नाही.
मग आता काय करू सांग? चौदा साठी म्हटलं दहा आणि तीन, मग चौदा चार चौदा. मग आता हे चौदा लिहिताना आपण हे दहा लिहिले आणि चार कसे लिहितो आपण? I V. हे झाले चौदा. पंधरा कसे लिहिणार? दहा पंधरा होतात कसे? दहा आणि मग हे दहा आणि हे पाच, पंधरा.
पाच. पाच.
सोळा म्हटलं की पुढे एक रेष जोडणार, सतरा म्हटलं की आणखी एक, अठरा म्हटलं की आणखी एक. आता वीस ला एकोणवीस कसे लिहिणार? एकोणवीस वीस कसे लिहिणार सांगा मला पटकन.
वीस कसे लिहिणार सांगा? दहा माहित नाहीत का?
Double
हा, डबल एक्स लिहिणार. लक्ष असलं लिहिले आपण. बघा आता वीस लिहिले, हे एक्स एक्स म्हणजे झाले वीस. मग आता वीस आले म्हणजे एकोणवीस यायलाच पाहिजे. सांगा मला एकोणवीस कसे लिहिणार मग आता आपण? एकोणवीस कसे तयार होतात? दहा आणि
नऊ.
दहा आणि नऊ.
नऊ.
मग याच्यातच आलं ना तुम्हाला उत्तर. हे दहा आणि नऊ म्हणजे किती? I x. हे दहा आणि हे नऊ. कळाले?
हो.
हा. आता एकवीस सांगा, एकवीस कसे लिहायचे सांगा. हे वीस महत्वाचे आहेत आधी. एक्स एक्स एक, एकवीस. पुढे बावीस, X X double I X X तेवीस झाले.
Triple I.
आता चोवीस, त्याच्यासाठी किती यायला? मग पंचवीस म्हणजे किती? वीस आणि मग हे वीस आणि हे हे किती झाले?
पाच. पाच.
मग आता चोवीस लिहायचे तुम्हाला.
पंचवीस.
आता काय लिहू मग सांग.
एक.
एक्स दहा, हे वीस आणि हे चार, चार म्हणजे I V. बघा असं आपण शंभर पर्यंत जायचं. पुढे बघा आता आपण कुठपर्यंत गेलो? पंचवीस, सव्वीस, असं तीस पर्यंत समजा आपण तीस पर्यंत आपण काय लिहिणार? तीन एक्स. संपलं. चार वेळेस लिहायचा नाही.
नाही.
एकतीस म्हणजे पुढे आय येणार. बत्तीस ला दोन, दोन रेषा, तेहतीस ला तीन रेषा, चौतीस ला पुढं काय लावावं लागणार?
दोन. तीन.
आय आणि व्ही लावावं लागणार. बरोबर आहे. मग असं आपल्याला हे तीस झाल्यानंतर मात्र चाळीस पर्यंत आपण जाण्यासाठी आधी पन्नास येणं गरजेचं आहे. आधी काय येणं गरजेचं आहे?
पन्नास.
मग आता तुम्ही विचार करायचा दहा मिनिटं की रोमन संख्या चिन्ह पन्नास कसे लिहायचे, त्यासाठी तुम्हाला दहा मिनिटं वेळ. आता आपण चाळीस पाहू. चाळीस जसं आपण पाच आलं तरच आपल्याला चार पर्यंत जाता येतं. पाच म्हणजे व्ही आणि व्हीच्या मधून एक वजा केला की चार. आता पन्नास साठी काय वापरले आपण?
L.
मग आता चाळीस कसं तयार करावं लागेल? चाळीस म्हणजे किती?
X L.
कशामुळे एक्स एल? पन्नास आधी माहित पाहिजेत. एल त्यातून किती कमी करायचे
दहा.
म्हणजे किती झाले हे? चाळीस.
चाळीस.
म्हणजे किती झाले?
चार.
चाळीस.
की चाळीस म्हटलं की दहा वजा करायचे आणि दहा म्हणजे एक्स. त्याच पद्धतीने हे सी म्हणजे किती?
शंभर.
शंभर.
शंभर. शंभर म्हणजे किती? सी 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 किती झाले हे सांगा? एक सी म्हणजे शंभर.
तीनशे.
मग चार वेळेस सी लिहून चारशे करता येईल का?
नाही.
नाही करता येणार, कारण कोणताही रोमन चिन्ह संख्या चिन्ह किती वेळेस लिहिता येतं?
तीन.
तीनच वेळेस. मग चारशे कसे लिहायचे? तर त्यासाठी आपल्याला आधी किती माहित पाहिजे?
पाचशे.
पाचशे मधून किती कमी केल्यानंतर चारशे होतील?
शंभर.
मग आपण पाचशे म्हणजे किती? डी. आणि शंभर म्हणजे किती?
श्री.
मग ते इकडं करायचे, झाले चारशे. डी मधून सी कमी केले, डी म्हणजे किती?
पाचशे.
मग पाचशे मधले किती कमी केले आपण?
शंभर.
म्हणजे किती होतील?
चारशे.
या पद्धतीने एक हजार म्हणजे त्याच्यासाठी काय चिन्ह आहे? एम. मग मला नऊशे. आता मला लिहायचे आहेत नऊशे. सांगा आधी किती लिहायचे? हा, म्हणजे हे एक हजार मधले किती कमी करावे लागतील?
शंभर.
शंभर कमी करावे लागतील. म्हणजे एम च्या आधी मी शंभर म्हणजे किती कमी करू? कोणतं चिन्ह टाकू?
सी.
सी एम म्हणजे झाले नाईन हंड्रेड. एक हजारामधून शंभर गेले म्हणजे किती झाले?
नऊशे.
या पद्धतीने आपल्याला रोमन संख्या चिन्ह हे त्याच्यासाठी ही सगळ्यात मोठी क्लुप्ती आपल्याला काय म्हणायचे एका दमात? I V X L C D M.
I V X C E M
I V X L C D M.
C D M.
I म्हणजे
एक,
व्ही म्हणजे एक्स म्हणजे एल म्हणजे सी म्हणजे डी म्हणजे आणि एम म्हणजे मी ते इथं लिहिलेलं आहे.
पाच, दहा, पन्नास, शंभर, पाचशे, हजार,
चिन्ह कुठपर्यंत येणारे तयार करता?
एक हजार.
जर आपल्याला पंचवीस लिहायचे असतील तर सांगा बरं काय लिहावं लागेल? वीस अधिक पाच. मग रोमन संख्या चिन्ह सांगा, एक्स एक्स व्ही. जर आपल्याला चोवीस लिहायचे असतील तर वीस आणि चार, X X I V.
X I V.
शाबाश. आपल्याला जर पंचेचाळीस लिहायचे असतील तर चाळीस अधिक पाच. सांगा चाळीस कसे लिहायचे?
L.
बघा आता चाळीस कसे लिहायचे? एल आणि एक्स हे झाले चाळीस आणि पुढं पाच.
V.
हे चाळीस आणि हे पाच म्हणजे किती झाले? पंचेचाळीस. मग असं आपल्याला जसं आपण मराठीत म्हणतो की नाही म्हणताना चाळीस आणि पाच पंचेचाळीस, तीस आणि एक एकतीस, वीस आणि नऊ एकोणतीस, तेच म्हणायचं आणि तेच संख्या चिन्ह रोमनचं तिथं टाकायचं, तरच तुम्हाला बघा सोपं जातं.
तीस.
नऊ म्हटलं की बरोबर I x आलं पाहिजे, चार म्हटलं की I V.
I V X L C D M. I X L C D one. I X L C M.
I म्हणजे व्ही म्हणजे एक्स म्हणजे एल म्हणजे सी म्हणजे डी म्हणजे एम म्हणजे.
एक, पाच, दहा, पन्नास, शंभर, पाचशे, हजार.